नमस्कार, स्वागत आहे तुमचं pachkrusna या रेसिपीजमध्ये. आज आपण वेफर्स करणार आहोत. पाच किलो बटाटे आपण घेतलेले आहेत, ते आता आपण साळून घेणार आहोत. तो बटाटे आपण व्यवस्थित साळून घेणार आहोत, साळून ते पाण्यामध्ये टाकणार आहोत. अशा पद्धतीने वेफर्स केल्यानंतर यामध्ये आपण तोटीचा देखील वापर न करता ही वेफर्स बनवणार आहोत. तोटीचा वापर न करता सुद्धा आपण पांढरे शुभ्र असे वेफर्स बनवणार आहोत. आपण इथं बघू शकतो बटाटे सोलून घेतले. तर हा आमचा वेफरचा साचा आहे, या साहाय्याने आपण आता सर्व चकल्या पाडून घेणार आहोत. इथे बघू शकता किती पातळ असे चिप्स याचे तयार झालेले आहेत, अगदी एकसारखे झालेले आहेत. तुम्ही बघू शकता या कामामध्ये मला माझा मला मुलगासुद्धा मदत करत आहे. तर आपण चिप्स काढून हे लगेच पाण्यामध्ये टाकणार आहोत, जेणेकरून कुठल्याही पद्धतीने ते काळे पडणार नाहीत. सर्वप्रथम आपण बा बटाटे देखील पाण्यात टाकून घेतलेला आहे, कारण चिप्स करताना बटाट्याचा जेवढा स्टार्च निघून जाईल तेवढ्या प्रमाणात चिप्स आपले पांढरे शुभ्र असे होतात. तुम्ही बघू शकता किती छान असे आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपण सर्व चिप्स पाडून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये मी थोडे डिझाईनचे देखील चिप्स बनवले आहेत. देखील अगदीच छान आणि सुरेख असे दिसतात. पण यामध्ये थोडेसे नुकसान होतं, त्याच्यामुळे याचे मी जास्त नाही केले, प्लेन चिप्सच जास्त बनवलेले आहेत. तर आता सर्व चिप्स आपण दोन ते तीन पाण्या तीन ते चार पाण्याने धुवून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण एका पाण्यात टाकून घेतले तर ते त्याच्यातून काढून आपण दुसऱ्या पाण्यात घालणार टाकणार आहोत. वेफर्स करताना जास्त करून चिप्स धुण्याची मेहनत जास्त घ्यावी लागते, त्यामुळे याला आपण जवळ तीन ते चार पाण्याने एकदम स्वच्छ धुवून घेणार आहोत. यामध्ये आपण कुठल्याही प्रकारे तुरटीचा वापर करणार नाही आहोत. तर आपण परत ह्या पाण्यामध्ये धुवून दुसऱ्या पाण्यात काढून घेणार आहोत.
तर तुम्हाला कोणती एखादी उन्हाळी रेसिपी पाहिजे असेल, नवीन रेसिपी बघायची असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. तुम्हाला कोणती नवीन रेसिपी हवी असल्यास ती देखील कमेंट करून नक्कीच सांगा. तुमच्याकडे उन्हाळी वाळवणामध्ये काय काय बनवलं जाते ते देखील कमेंट करून मला नक्कीच सांगा. तर आता आपण आता परत हे तिसऱ्या पाण्यात टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता हे पाणी किती स्वच्छ आणि नितळ आहे. तरी देखील आपण याच्यामध्ये परत एकदा सर्व वेफर्स धुवून घेणार आहोत. परत एकदा आपण या पाण्यामध्ये देखील हे वेफर्स अगदी स्वच्छ धुवून घेणार आहोत. त्यानंतर आपण या मोठ्या टोपामध्ये हे सर्व वेफर्स काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता वेफर्सचा रंग आत्ताच एवढा सुंदर दिसत आहे. यामधून आपण परत पाणी थोडेसे काढून घेणार आहोत, जेणेकरून पाणी टाकल्यानंतर वेफर्स टाकल्यानंतर पाणी बाहेर पडू नये. तर आता वेफर्समध्ये कुठल्याही प्रकारे स्टार्च असा राहिलेला नाही आहे. उन्हाळी वाळवणात वेफर्स ही माझ्या मुलांची सर्वात आवडती रेसिपी आहे. वेफर्स अगदी लहानपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतात. तर आता आपण हे परत या पाण्यामध्ये टाकून घेणार आहोत.
तर तुम्ही बघू शकता त्याच्यातले पाणी अगदी साफ आणि नितळ पाणी आहे, कुठल्याही प्रकारे त्याच्यामध्ये स्टार्च राहिलेला नाही आहे. तर आता आपण हे रात्रभर असेच झाकून ठेवणार आहोत. दुसऱ्या दिवशी सकाळी वेफर्स आपण उकडायला घेणार आहोत. तुम्ही बघू शकता वेफर्स कुठल्याही प्रकारे काळे पडलेले नाही आहेत, अगदी स्वच्छ असं पाणी आहे. तर आता आपण एक थोडे थोडे करून हे वेफर्स वाफवून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण थोडे वेफर्स काढून बाजूला ठेवूया. तर आपण आता पाण्यामध्ये मीठ टाकून पाणी तापायला ठेवले आहे, त्यामध्ये आता मीठ टाकून घेणार आहोत. चार ते पाच चमचे आपण याला मीठ टाकणार आहोत. मीठ अगदीच प्रमाणात टाकायचे, जास्त टाकायचं नाही, कारण वाळवणाच्या वस्तूला थोडे जरी मीठ जास्त झाले तर ते साठवणुकीचं असल्यामुळे त्याच्यानंतर त्याला थोडं जास्तच खारटपणा येतो. तर आता आपण मीठ टाकून पाण्याला उकळी काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपण वेफर्स देखील उकळून आणलेले आहे. पाण्याला छान अशी उकळी फुटलेली आहे. तर आपण आता त्याच्यामध्ये वेफर्स टाकून घेणार आहोत. तर आता आपण सर्व वेफर्स त्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे. त्याच्यावर परत एकदा आपण झाकून ठेवून वेफर्स पाण्याला उकळी आल्यानंतर काढून घेणार आहोत. हे अगदी जास्त प्रमाणातही नाही शिजवायचे व जास्त कच्चेही नाही ठेवायचे. तुम्ही बघू शकता पाण्याला परत एकदा उकळी आले. आता आपण आपले वेफर्स काढून घेणार आहोत. त्याचाही आपण झाऱ्याच्या साहाय्याने सर्व वेफर्स चाळणीवरती काढून घेणार आहोत व चाळणी करून त्याच्यातलं सर्व पाणी निथळून जाईल. तुम्ही बघू शकता आपले वेफर्स अगदी छान असे शिजलेले आहेत, हे कच्चेही नाही आहेत व जास्त अगदी प्रमाणात शिजलेली पण नाही आहेत.
त्यात आपण सर्व वेफर्स उपसून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण परत एकदा दुसरी बॅच टाकून घेणार आहोत. पाण्याने परत उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये आपण आता परत वेफर्स टाकून घेतलेले आहेत. तर आता आपण थोडी झाकून ठेवून याच्यावरती शिजायला ठेवून आपण वेफर्स वाळत घालून घेणार आहोत. तर उन्हामध्ये टॅन न होता आपण सावलीमध्ये आधी वेफर्स वाळत घालून नंतर उन्हामध्ये आपल्याला ठेवणार आहोत. एक एक करून आपण आता सर्व चिप्स अशी वाळत घालून घेणार आहोत. चिप्स वाळत घालताना एकमेकांना चिटकले नाही पाहिजे याची आपण काळजी घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण सर्व चिप्स वापर घालून घेणार आहोत. माझ्या वाळवण्याच्या रेसिपी तुम्हाला नक्की कशा वाटतात ते नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक, शेअर, सबस्क्राईबसाठी खूप खूप धन्यवाद. कमेंट नक्कीच करा, कारण एक व्हिडिओ बनवायला खूप खूप अशी मेहनत लागते. तुमच्या कमेंटमुळे याच्यामुळे आम्हाला उत्साह होतो. अशीच आम्ही नवनवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला देखील एखादी नवीन रेसिपी पाहिजे असेल, हवी असल्यास मला कमेंट करून नक्कीच सांगा. आता आपण सर्व चिप्स असे वाळत घालून घेतलेले आहेत. तो भाजीवर जाताना पुरल्यामुळं आपण थोडे खाली चटई अंथरून चटईवरती साडी टाकून त्याच्यावरती देखील आपण चिप्स घालून घेतलेले आहेत. तर बघू शकता कडक उन्हामध्ये चिप्स वाळायला जास्त वेळही नाही घेत. तुम्ही बघू शकता आपले चिप्स जवळजवळ गोळा होत आलेले, ते आता एकमेकांना चिटकणार देखील नाहीत.
तुम्ही बघू शकता आपले सर्व चिप्स आपण एका ठिकाणी केलेले आहेत. तर इथे गावाला आमच्या गावाकडे जर हवा सुटलेली आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यावरती पांघरून टाकून हे उन्हामध्ये असेच ठेवणार आहेत, कारण जेणेकरून हवा आल्यानंतर चिप्स नाही तर हवेबरोबर उडून जायचे, त्यामुळे आपण ते झाकून ठेवणार आहोत व अख्खा दिवस तसेच ठेवणार आहोत. चिप्स अगदी एका उन्हातच कडक वाळतात, तरी देखील त्याला दोन दिवसाचे ऊन आपण देणारच आहोत. तुम्ही बघू शकता किती छान आणि सुरेख असा रंग आलेला आहे. माझे बटाटे थोडे पिवळसर होते, त्याच्यामुळे थोडासा पिवळसर असा रंग आलेला आहे. अगदी छान आणि सुंदर असे आपले वेफर्स तयार झालेले आहेत. तर पाच किलो बटाट्यामध्ये आपले जवळजवळ घमेल्याभर चिप्स तयार झालेले आहेत. तर आपण आता थोडेसे चिप्स तळून देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. ते या ठिकाणी तापलेलं आहे, तर लगेच आपले चिप्स तयार झालेले आहेत. तर तुम्ही देखील अशीच नक्कीच चिप्स तयार करून बघा, कशी झाली कमेंट करून मला नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक शेअर सबस्क्राईबसाठी खूप खूप धन्यवाद व तुमच्या स केलेल्या सपोर्टबद्दल देखील खूप खूप धन्यवाद.